नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
शिरोळ तालुक्यातील चिपरी इथं सत्तावीस वर्षीय कोमल उर्फ कीर्ती किशोर आवळे या विवाहितेने अंगावर पेट्रोल ओतून पेटवून घेऊन जीवन संपवल्याची घटना गुरुवारी रात्री घडली होती. मात्र कोमल उर्फ कीर्ती हिने सासरच्या छळाला कंटाळून जीवन संपवल्याची फिर्याद हातकणंगले तालुक्यातील आळते इथल्या कुमार आदगोंडा कांबळे यांनी जयसिंगपूर पोलिसात दिली आहे. या विवाहितेस जीवन संपवण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी पती किशोर पट्टू आवळे, सासू शोभा पट्टू आवळे, दीर अतुल पट्टू आवळे व जाऊ कोमल अतुल आवळे सर्व राहणार चिपरी यांच्या विरोधात जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. कोमल आवळे या विवाहितेने चिपरी इथं गुरुवारी रात्री अंगावर पेट्रोल ओतून पेटवून घेतल्याची घटना घडली होती. त्यांना उपचारासाठी सांगली सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. उपचारादरम्यान रात्री बाराच्या सुमारास त्यांचा मृत्यू झाला होता. याबाबतची नोंद जयसिंगपूर पोलिसात झाली होती. दरम्यान तुला मूल होत नाही, तू वांझोटी आहेस, किशोरचे दुसरं लग्न करतो असे म्हणून पती, सासू, दीर व जाऊ यांच्याकडून तिचा शारीरिक व मानसिक छळ केला जात होता, असेही फिर्यादीत म्हटले आहे. जयसिंगपूर पोलिसांनी शुक्रवारी रात्री पती, सासूसह चौघांना अटक केली आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक युनुस इनामदार हे करीत आहेत.